आज एवढा खुशीचा दिवस आहे की ह्या भावाचे माझ्या 1K subscriber पूर्ण झालेले आहेत यूट्यूबला. तर आम्ही सगळे गावकरी मित्र मिळून आमच्या शाळेच्या ग्राउंडमध्ये जाऊन पूर्णपणे पहिलंच नियोजन केलं होतं. तर भावांनो, सेलिब्रेशन इतकं भारी झालं ना, तर तुम्ही बघा डायलॉग कसा आला ना मला नक्की सांगा.
1K म्हटल्यानंतर आम्ही ओरडायचं का?
हा, 1K complete.
मी म्हणतो पहिल्यांदा. तुम्हाला ते कोणाला आम्ही हातवारी करणार. यू करायचं ना, हातवारी करायचं ना?
पब्लिक.
अय, त्यांनी पण सांगा, हातवारी करायचं. यू करायचं ना, असं हातवारी करायचं. एक बोट दाखवायचं, दोन नाही, एक दाखवायचं.
आताच नको, खाली करा आता पुन्हा जाऊ.
हातवारी करा, आम्ही हातवारी करा, तुम्ही पण करायचं, तुम्ही पण करायचं, हातवारी, फक्त बोटवर करायचं.
यू म्हणून पुन्हा
इकडे उडवायचं नाही की अंगावर. बरं, इथं उडव आणि पुन्हा वरी उडव. व्हिडिओ लय भारी येते.
पाठीमागून,
वन. ए, हे का म्हणायला लागलं? झाले की, अरे. झाले की भावाचे बी. अरे, मध्ये बोल.
अरे, आवाज येतोय रे मोबाईल मध्ये.
सिरियस होऊ नका, जरा हसून बघा.
हसायचं, सिरियस कोणच होऊ नका, चेहऱ्यावर कोणी आट्या पडू नका. झाले की भावाचे बी युट्यूबला 1K.
तर भावांनो, सेलिब्रेशन एकदम खतरनाक म्हणजे खतरनाक झालं आहे भावांनो. आणि मित्रापेक्षा आपल्याला जास्त काहीच नाही, मित्र खुश तर आपण खुश. तर भावांनो, हा बघा मित्र पण कसा केक खातोय. तर चला भावांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहे. ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर चला, बाय.